गाडीतून उतरलोय मी, गाडी चालू आहे आणि किल्ली माझ्या हातात आहे. गाडी पूर्ण सोडून दिल्या मी. अरे बापरे, गाडी चालल्या पुढं, गाडी पुढे चालल्या, मला थांबवणं गरजेचं आहे आता गाडी. तर बघा मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल ना मी ऑफिसमधनं बाहेर येऊन आज का व्हिडिओ बनवायला लागलोय. आपले सगळे व्हिडिओ तर ऑफिसमध्ये स्टार्ट होतात, ऑफिसमध्ये एंड होतात. हा व्हिडिओ आपण ऑफिसच्या बाहेर का बनवायला लागलोय आणि त्यात पण माझ्या हातात ही किल्ली कशासाठी आहे, ठीक आहे. आजचा व्हिडिओ मित्रांनो आपला, जर समजा तुम्ही चालू गाडीत गाडीतून उतरलात आणि किल्ली हातात घेतलात तर काय होईल, म्हणजे थोडक्यात की गाडी चालू असताना जर आपल्या हातात किल्ली राहिली आणि गाडी तशीच जात राहिली तर काय होईल, म्हणजे चालू गाडीत गाडीची किल्ली काढून घेतलात तर काय होईल, हे सांगायसाठी मी ऑफिसमधनं पण बाहेर आणि गाडीतनं पण बाहेर असणार आहे आजच्या दिवशी. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल काय करायचं आणि काय नाही करायचं ते. तर बघा मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे आपला चालू गाडीत जर गाडीची किल्ली काढून घेतली तर काय होईल. आपल्यापैकी बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की समजा गाडीचा स्पीड आहे तीस चाळीसचा किंवा साठ सत्तरचा किंवा घाट सेक्शन उतरताना वगैरे उतारावरती किंवा गमती गमतीत, असं नाही छोटासा किडा, तर अशा गमती गमतीत जर आपण गाडीची किल्ली काढून घेतली तर काय होईल. आपल्यापैकी बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो आणि त्याच्यावर त्याच्यावरचं उत्तर म्हणजे आजचा आपला हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं गाडीची किल्ली जर चालू गाडीत काढून घेतली तर काय होईल? गाडी बंद पडेल का गाडी जिथं आहे त्याच पॉईंटला स्टॉप होईल का गाडीचा ब्रेक फेल होईल आणि गाडी जाऊन कुठंतरी ठोकेल, म्हणजे थोडक्यात गाडीचा कार्यक्रम होईल. ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता तुम्हाला मी सांगणार आहे गाडीची किल्ली जर आपण काढून घेतली चालू गाडीत तर काय काय होईल. ओके, ठीक आहे. तर आता मी गाडीची किल्ली काढून घेतोय. किल्ली काढून घेतल्यानंतर सगळ्यात पहिला येणारा प्रॉब्लेम म्हणजे तुम्हाला सांगतो, हे जे स्टेअरिंग आहे ना हे जाम येतं, स्टेअरिंग जाम येतं म्हणजे स्टेअरिंग इकडे तिकडे ऑपरेट होत नाही. दुसरा मुद्दा येतो ते म्हणजे स्टेअरिंग लॉक होतं. आणि तिसरा मुद्दा येतो सगळ्यात महत्त्वाचा ते म्हणजे ब्रेक लागत नाही. आता मी या तिन्ही गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन करतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्टेअरिंग जाम येतं. आता मी तुम्हाला कीज लावून गाडी स्टार्ट करून दाखवतो स्टेअरिंग किती लूज असते ते. हे स्टे किल्ली लावलेली आहे आपण, इंजिन चालू आहे. ओके, इंजिन चालू आहे, स्विचला की आहे आणि ह्या परिस्थितीत मी आता स्टेअरिंग फिरवतोय. हो का, फक्त एका बोटाने स्टेअरिंग फिरतंय, फिरतंय, एवढं लूज आहे स्टेअरिंग. आणि हेच समजा किल्ली काढून घेतलो किंवा किल्ली आहे अशी ठेवतो मी आणि स्टेअरिंग फिरवतो थोडं. हो का, पोटातल्या आतड्या एक झालं. हे थोडक्यात स्टेअरिंग ऑपरेट होत नाही, म्हणजे फास्ट फिरत नाही. जर समजा तुम्ही घाट सेक्शनला गेलात आणि जर स्विच ऑफ केला तर ह्या केसमध्ये स्टेअरिंग पटापटा फिरणार नाही तुमचं आणि त्या केसमध्ये तुम्हाला टर्न ज्या स्पीडनं पाहिजे त्या स्पीडमध्ये टर्न भेटणार नाही. म्हणजे थोडक्यात स्टेअरिंग जाम येतं. दुसरी गोष्ट, किल्ली काढलेली आहे, किल्ली मी वरती ठेवतो इथं आणि स्टेअरिंग फिरवतो. आता आवाज आला तुम्हाला एक, हा आवाज लॉकचा आहे. लॉक म्हणजे स्टेअरिंग लॉक झाले. आता स्टेअरिंग ना इकडे फिरणार आहे ना इकडे फिरणार आहे. आपला स्टेअरिंग लॉक झालेला आहे, म्हणजे आपला कार्यक्रम निश्चितपणे झालेला आहे. त्यामुळं की काढून घ्यायची नाही. आणि तिसरा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हा जो ब्रेक आहे मधी, हा ब्रेक लागत नाही. जर समजा तुम्ही चालू गाडीत एखाद्या गाडीची किल्ली स्विच ऑफ केली, किल्ली तशीच जरी ठेवली किंवा किल्ली काढून घेतली तरीसुद्धा ब्रेक लागत नाही. त्यामुळे आपल्याला या तीनही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक म्हणजे स्टेअरिंग जाम येतं, दुसरं म्हणजे स्टेअरिंग लॉक होतं आणि तिसरं म्हणजे ब्रेक लागत नाही. आणि चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला काय करावं लागेल माहिती का? आता जर समजा ह्या केसमध्ये आपण तीस चाळीसच्या स्पीडला, पन्नास साठच्या स्पीडला आहोत आणि त्या केसमध्ये गाडीची किल्ली काढून घेतली तर एकच सोपा उपाय आहे ह्याच्यावरती. आपण काय करायचं आहे, माझ्याबरोबर म्हणायचं आहे, हे भगवान मैंने जो भी पाप किए हैं उन्हें क्षमा कर दो.
हमसे जो भी पाप हुए हैं उन्हें माफ करना।
म्हणजे हीच परिस्थिती आपल्यावर येऊ शकते. त्यामुळे कायम लक्षात ठेवायचं, चुकून सुद्धा चालू गाडीमध्ये गाडीची की काढून घ्यायची नाहीये. तर लक्षात ठेवायचं की अशी लहान मुलं इकडे रे मुलांना, ही अशी लहान मुलं रस्त्यांवरती खेळत असतात, त्यामुळे असला आगाऊपणा करायला जायचा नाहीये. एक तर स्वतःचा पण जीव धोक्यात घालाल तुम्ही आणि शिवाय एखाद्या लहान मुलाच्या किंवा वयस्कर माणसाच्या सुद्धा अंगावर तुम्ही गाडी घालून जाल. त्यामुळे आपल्याला ही गोष्ट करायची नाहीये, हे कायम लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, तर तुमच्या लक्षात आलं असेल की चालू गाडीत गाडीची किल्ली कुठल्याही परिस्थितीत काढायची नसते. का काढायची नसते, काय काय होऊ शकते हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे. असेच नवनवीन प्रकारचे कंटेंट जर तुम्हाला पाहिजे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण तुमच्यासाठी एक वेगळा कन्सेप्ट आणि वेगळी कंटेंट नक्की करू. आणि दुसरी गोष्ट, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you.